पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयात आषाढी वारीत वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दीपक धोत्रे यांनी दिली माहिती. पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयात आषाढी वारीच्या कालावधीत शहर व परिसरातील विविध भागात स्थापित केलेल्या दहा ट्रॉमा व I C U सेंटरच्या माध्यमातून सुमारे सत्तर हजारांहून अधिक अशा एक लाखांपेक्षा जास्त रुग्णांवर औषधोपचार करण्यात आले असल्याची माहिती पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दीपक धोत्रे यांनी दिली आहे. तसेच I C U सेंटरमध्ये साठ पुरुष व स्त्री त्रेचाळीस अशा तब्बल एकशे तीन गंभीर रुग्णांना दाखल करून त्यांच्यावर उपचार करण्यात आल्याची माहिती दिली आहे. यात्रा कालावधीत विविध आजारानं त्रस्त असलेल्या सुमारे नऊशे रुग्णांना दाखल करून उपचार देण्यात आले. तसेच पंधराशे रुग्णांची रक्तलघवी तपासणी, चारशे रुग्णांचे एक्सरे, एकशे पन्नास रुग्णांचे सिटी स्कॅन तर दोनशे एकाहत्तर रुग्णांची ई सी जी करण्यात आल्याची माहिती उपजिल्हा रुग्णालयाकडून देण्यात आली आहे. तसेच आषाढी वारी काळात हजारो वारकरी भाविकांनी उपजिल्हा रुग्णालयात उपचार घेतले. असे असतानाही उपजिल्हा रुग्णालयात स्वच्छता व पिण्याच्या पाण्याची सोय झाली असल्याचं पाहावयास मिळाले. यावरून रुग्णालयाचे अधीक्षक यांनी स्वच्छतेबाबत चांगलेच मनावर घेतले असल्याचं पाहावयास मिळाले.
नाव पाटील, फार्मासिस्ट आहे मी इथं.
आषाढी वारीमध्ये लाखो भाविक आले होते, त्यामध्ये कशा पद्धतीनं या उपजिल्हा रुग्णालयाकडून सेवा देण्यात?
अ, लाखो भाविक आले होते इथं. आपल्या इथं पण खूप हजारो लोकांनी औषध उपचार घेतलेले आहेत. आपण अ, त्यांना ज्या गरजा आहेत बेसिक, पाय दुखणे त्याच्यासाठी त्यांना लावायला ट्यूब, खोकल्याची औषधं, अँटीबायोटिक, सर्दी, ताप, डिसेंट्रीचे मेडिसिन असे सगळ्या प्रकारचे मेडिसिन आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यांच्या गरजेनुसार आपण त्यांना दिलेले आहेत सगळ्या प्रकारचे. त्यांचा भरपूर प्रमाणामध्ये साठा आपल्याकडे अवेलेबल आहे. इथंही आहे ओपीडी बेसिसवरती आणि आपल्याकडे औषध भांडार आहे, तिथंही भरपूर प्रमाणामध्ये साठा अवेलेबल आहे. अ, भरपूर प्रमाणामध्ये औषध साठा ठेवा.
आरोग्य विभाग.
अ, कुठले कुठले गरजेच्या गोष्टी आहेत, गरजेचे औषध जे बेसिक लागतात त्याचा जास्त प्रमाणामध्ये साठा आणि बाकी सगळेच भरपूर प्रमाणामध्ये औषध साठा अवेलेबल आहे.
नमस्कार, मी डॉक्टर दीपक धोत्रे, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर. आषाढी यात्रा दोन हजार पंचवीस मध्ये उपजिल्हा रुग्णालयाच्या नियोजनामध्ये आम्ही संपूर्ण नियोजन केलं होतं. त्याप्रमाणे दिनांक एक सात दोन हजार पंचवीस ते काल नऊ सात दोन हजार पंचवीस या नऊ दिवसामध्ये आपल्या उपजिल्हा रुग्णालय पंढ पंढरपूर येथे टोटल ओपीडी तीस हजार रुग्णांची तपासणी आपल्या फक्त उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर येथे झाली. त्यामध्ये ऍडमिट नऊशे साठ रुग्ण आपण आपल्या ऍडमिट केले. या नऊ दिवसामध्ये नऊशे साठ रुग्णांना आपण सेवा दिली. त्यामध्ये आयसीयू मध्ये आपले गंभीर असणारे एकशे तीन रुग्णांवर आपण आयसीयू मध्ये उपचार केले. त्यामध्ये त्याचबरोबर आपल्या इथं चोवीस तास चालू असणाऱ्या लॅब व फार्मसी व एक्सरे याच्यामधून लॅबमध्ये आपण एक पंधराशे लोकांच्या टेस्ट केलेल्या आहेत. त्याचबरोबर एक्सरे चारशे लोकांचे एक्सरे व दीडशे लोकांचे सिटी स्कॅन आपण या नऊ दिवसामध्ये केलेले आहेत. तर या प्र या प्रकारे आपण आलेल्या भाविक भक्तांसाठी उपजिल्हा रुग्णालयामधून सर्व सेवा सुविधा दिल्या. आता जे रुग्ण आपल्याकडे हार्ट अटॅक किंवा इंजुरीचे पेशंट आले, तर हार्ट अटॅकचे जे पेशंट आले त्यांना आपण आपल्या आयसीयूची टीम होती, ज्यात त्यामध्ये डेप्युटी डॉक्टर्स, त्यामध्ये फिजिशियन होते, ऑर्थोपेडिक सर्जन होते, यांनी इथेच रुग्णांना सेवा दिली. आणि ज्यांना ज्यांना हार्ट अटॅक अतिगंभीर स्वरूपाचा आहे त्यांना आपण इथेच थ्रॉम्बोलाइज करून स्टेबल करून आपल्या आयसीयू मध्ये त्यांना पुढील स्टेमी अंतर्गत जे आपले रुग्णालय टायअप आहेत जिथे त्यांच्यावरती मोफत उपचार होतात, एकही रुपया न घेता, अशा खाजगी रुग्णालयांमधून आपण स्टेमी अंतर्गत टायअप असल्या तिथे त्यांची अँजिओप्लास्टी झाली, अँजिओग्राफी करून त्यांचे संपूर्ण उपचार करून आजही पेशंट तिथे काही बरे होऊन घरी गेले. आजही काही रुग्ण आहेत अशी आमच्याकडे माहिती आहे. ट्रीटमेंट चालू आहे त्यांची. मागच्या वर्षीच्या तुलनेत यावेळी आपल्याकडं हृदयविकाराच्या रुग्णांची संख्या वाढलेली दिसून आली व यामध्ये वृद्ध, महिला व पुरुष हे होते. तर आता त्याची कारणं अनेक आहेत की काही वेळा त्यांच्या गोळ्या, ज्या बीपीच्या गोळ्या वगैरे मिस होणं किंवा त्यांनी सोबत न आणणं, विसरणं, ते बंद होणं, यामुळे सुद्धा हृदयविकार झटक्यांची संख्या वाढलेली दिसून आली आपल्याला. औषधाचा तुटवडा तसा भासला नाहीये. आपण माननीय उप उपसंचालक पुणे व सिव्हिल सर्जन सोलापूर सुहाजी माने सर व प्रशांत वाडीकर सर यांच्या आपल्याला आधारामुळे सपोर्टमधून आपल्याला पुरेसा औषध साठा होता व आपण ते आपल्या उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर बरोबरच आपण इथं पंढरपुरात असणारे चौदा आयसीयू सेंटर्स, त्याचबरोबर एच बी टी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दवाखाना म्हणजेच एच बी टी येथे सुद्धा आपण औषध पुरवठा केला व महाआरोग्य शिबिराला सुद्धा औषध पुरवठा आपल्या उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण पूर्ण केला. शहरामध्ये चौदा ठिकाणी आपले आयसीयू सेंटर आपण उभा केले होते. माननीय जिल्हाधिकारी सोलापूरचे कुमार आशीर्वाद सर यांच्या मार्गदर्शन संकल्पनेतून हे चौदा ट्रॉमा आयसीयूचा प्रकार यावेळेस नव्याने आपण पहिल्यांदाच हा प्रोजेक्ट आपण राबवला व जिथे जिथे गर्दीचे ठिकाण आहे, जिथे जास्तीत जास्त दुर्घटना घडण्याची शक्यता आहे अशी चौदा ठिकाणं आपल्याला आयडेंटिफाय करून दिली. तिथे आपण पाच बेडचे सुसज्ज असे आयसीयू सेटअप उभा केले. व्हेंटिलेटर पासून सर्व सेवा सुविधा आपण तिथे दिल्या. त्यामुळं तिथं ऍडमिट झालेल्या रुग्णांना जागेवरच ट्रीटमेंट होऊन ते स्टेबिलाइज होऊन पुढील हॉस्पिटलला रेफर झाले. त्यामुळे मृत्यूचं प्रमाण वारकऱ्यांचं खूप कमी झालं. यावर उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर येथे मागच्या पंधरा दिवसापूर्वी वरिष्ठ आपले संचालक कंदेवाड सर, माननीय director Radhakishan Pawar sir, Wadikar sir, त्याचबरोबर आपले जिल्ह्याचे शल्य चिकित्सक सुहाजी माने सर यांच्या सततच्या मार्गदर्शनामुळे व इथल्या फॉलोअपमुळे जे उपजिल्हा रुग्णालयाचे पूर्वीचे प्रॉब्लेम होते, टॉयलेट किंवा इथले स्वच्छता या बाबतीत वेळोवेळी आपले पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधानजी आवताडे व इतर समाजसेवकांनी थोडीशी नाराजी व्यक्त केली होती, पण त्यांच्याशी आपण हे बोलणी करून व आपल्या इथलं स्टाफ, डेप्युटेड स्टाफ व काही डेली वेजेस लोक यांच्या ह्याच्यातून आपण पूर्ण स्वच्छता आठ दिवसामध्ये करून उपजिल्हा रुग्णालयाची पूर्ण हॉस्पिटल स्वच्छता करून घेतली. त्याचबरोबर आर ओ फिल्टर पाणी आपण चारही वॉर्डला चालू केलेलं आहे. त्याचबरोबर आपण ह्याच्यासाठी उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर पाण्याची सोय व टॉयलेटची सोय जी नेहमी लोकांकडून तक्रारी होत होते की टॉयलेट बंद अवस्थेत आहे, कुलूप लावलेल्या अवस्थेत आहे, त्याच आपण सगळ्या वॉर्डचे तुम्ही बघू शकता सर्व वॉर्डचे टॉयलेट चालू झालेले आहेत. ओपीडी पासून सगळ्या रुग्णांना आता टॉयलेटची सुविधा पूर्णपणे पूर्ण क्षमतेने चालू आहे. आपल्याकडं अस्थिरोगतज्ञ वगैरे या डॉक्टरांची रिक्त पदे आहेत. फिजिशियन आपल्याकडे आहेत. आपण एन एच एम मधून सुद्धा फिजिशियन आपल्याकडे आहेत, ऑन कॉल बेसिसवर पण फिजिशियन आहेत, परंतु अस्थिरोगतज्ञ या डॉक्टरांची थोडी कमतरता आहे. आम्ही वरिष्ठांशी याबाबत पत्रव्यवहार केलाय, लवकरच आम्हाला ते सुद्धा पद भरून मिळतील अशी आम्हाला आशा आहे. पंढरपूर मधील हा ते विशेष मी आभार मानू इच्छितो की Pandharpur I M A, Mangalvedha I M A व Sangola I M A, Akluj I M A येथील डॉक्टरांनी पंढरपूरमध्ये इथे ट्रॉमा आयसीयू व जे उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर येथे येऊन निशुल्क सेवा संपूर्ण यात्रा काळात दिलेली आहे. त्यामुळे त्यांच्या सुद्धा ज्ञानाच्या अनुभवाच्या जोरावर आपण बऱ्याचशा वारकऱ्यांना मोफत सेवा देऊ शकलो. त्याबाबत मी यावरील सर्व I am एच्या पदाधिकाऱ्यांचे व सदस्यांचे आभार मानतो. स्टाफ आपल्याकडे आता पुरेशा प्रमाणात आहे. स्वच्छता कर्मचाऱ्यांची थोडी कमतरता आहे, त्याबाबत मी वरिष्ठ कार्यालयात संपर्क केला आहे. त्यांच्याकडून आता वारीनंतर आपल्याला डेप्युटेशनवर अथवा परमनंट स्टाफ स्वच्छता सफाईदार मिळतील.